नमस्कार, आरोहीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तिसऱ्याचं सुकं कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथं मी तिसऱ्या घेतल्या. हे चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्याला खूप माती रेती असते. आता गॅसवर हे भांडे ठेवूयात. यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं, गॅस चालू करायचा आणि चार पाच मिनटं हे उकळून घ्यायचं आहे. चार पाच मिनटं उकळून घेतल्यानंतर बघा तिसऱ्या बघा उघडल्या आहेत. आता गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊ. इथं बघा तिसऱ्या थंड झाल्यात. आता या अशा प्रकारे दोन भाग करायचे. जो मांसाचा भाग आहे तो ठेवायचा आहे आणि शिंपल्या काढून घ्यायच्या आहेत. आता सगळ्या शिंपल्या मी काढून घेणार आहे. इथं बघा सगळ्या तिसऱ्या मी काढून घेतल्यात. आता हे पुन्हा एक दोन पाण्याने धुवून घ्यायच्यात. कधी कधी यामध्ये माती रेती असते, त्यामुळे खाताना कचकच लागते, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये एक चमचा तेलात एक कांदा भाजून घ्यायचा. कांदा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथं कांदा बघा भाजून झालाय. आता यामध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालून भाजून घ्यायचे. तीन चार मिनिटानंतर बघा कांदा आणि खोबरं भाजून झालंय. आता हे थंड करून घेऊ आणि थोडंसं पाणी घालून वाटून घेऊ. आता कढईमध्ये दोन चमचे तेलात बारीक चिरून घेतलेला एक कांदा एक मिनिटभर मध्यम गॅसवर परतून घेऊ. कांदा परतून झालाय. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो घालूयात आणि मऊ होईपर्यंत परतून घेऊ. इथं बघा टोमॅटो मऊ शिजला आहे. आता यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालून एक मिनिटभर परतून घेऊयात. तुमच्याजवळ जर पेस्ट नसेल तर वाटणामध्येच तुम्ही आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची घालून वाटून घेतलं तरी चालेल.
एक मिनिटभर मी पेस्ट परतून घेतले. आता यामध्ये मसाले घालूयात. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालूयात. आता हे सगळे एकजीव करून घेऊ. मसाले एकजीव करून झालेत बघा. मसाल्याला छान तेल सुटलंय. आता यामध्ये तिसऱ्या घालूयात आणि दोन तीन मिनटं हे मसाल्यामध्ये परतून घेऊ. दोन तीन मिनटं मी तिसऱ्या मसाल्यामध्ये परतून घेतल्यात. मसाला बघा एकसारखा लागलाय. आता यावर झाकण ठेवूयात आणि चार पाच मिनटं वाफ काढून घेऊ. चार पाच मिनटं वाफ काढून घेतले, त्यामुळे बघा तिसऱ्यांना पाणी सुटलंय. आता हे पुन्हा हलवून घेऊयात. आता यामध्ये वाटून घेतलेलं जे वाटण आहे ते घालू आणि तिसऱ्यांमध्ये सगळे एकजीव करून घेऊ. वाटण एकजीव करून झालंय. आता यामध्ये सुरुवातीला तिसऱ्या उकळण्यासाठी जे पाणी वापरलं होतं तेच पाणी यामध्ये घालायचं आहे, पण पाणी गाळून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी घालून ढवळून घेतलंय. आता यामध्ये दोन कोकम घालू आणि हलवून घेऊ. आता यावर झाकण ठेवून सात आठ मिनटं मंद ते मध्यम गॅसवर शिजवून घेऊ. सात आठ मिनिटांनंतर बघा तिसऱ्या छान शिजल्यात. तुम्हाला रस्सा हवा असेल तर थोडं पाणी वाढवलं तरी चालेल. आता यामध्ये कोथिंबीर घालून सगळं एकजीव करून घेऊ. या तिसऱ्यांमध्ये बघा आतपर्यंत मसाला गेलाय, त्यामुळे याची चव खूप छान लागते. तिसऱ्याचं सुकं तयार झालंय. हे तांदळाच्या भाकरीसोबत खूप छान लागतात. काही ठिकाणी याला एकशिपीसुद्धा म्हणतात. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.